Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
रूढी परंपरेप्रमाणे शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंडाच्या पुजनानं गुरुवारी 11 जानेवारी रोजी यात्रेतील धार्मिक विधींना उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. योगदंडाच्या पूजनाच्या पार्श्वभूमीवर शेटेवाड्याची वैविध्यपूर्ण फुलांनी विशेष अशी सजावट करण्यात आली होती, जी सर्वांचं लक्ष वेधणारी अशीच होती. चैतन्यमय अशा वातावरणाची अनुभूतीच या निमित्ताने येत होती. सकाळी 11:30 वाजता उत्तर कसबा इथल्या कैलासवासी शिवानंद हिरेहब्बू यांच्या वाड्यातून शिवशंकर कंटीकर, सिद्धेश्वर कंटीकर यांनी प्रथा परंपरेप्रमाणे शुक्रवारी पेठेतील कैलास रामचंद्रप्पा शेटे यांच्या वाड्यात योगदंड आणला. या ठिकाणी यात्रेचे प्रमुख मानकरी सागर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू यांच्यासह हब्बू यांचं आगमन झाल्यानंतर शेटे यांचे वारसदार ॲडव्होकेट रितेश थोबडे यांच्या हस्ते योगदंडाचं विधिवत पूजन करण्यात आलं. शिवशंकर कंटीकर यांनी पुरोहित केले. संबळवादन सिद्धेश्वर कंटीकर यांनी केले. योगदंडाच्या पूजनानंतर मंगलमय वातावरणात आरती करण्यात आली. यावेळी सुभय्या महंतेश कंटीकर यांची उपस्थिती होती.
सिद्धरामेश्वराच्या यात्रेचे धार्मिक विधींना आजपासून प्रारंभ झाला. शेकडो वर्षापासूनची परंपरा या शेटे घराण्यामध्ये आज योगदंडाच्या पूजेने सुरुवात झालेली आहे. मानकरी रितेश थोबडे यांनी हिरे हब्बू यांच्या उपस्थितीमध्ये योगदंडाची पूजा करून, हिरे हब्बू हब्बू यांची पादपूजा करून या महायात्रेचा शुभारंभ आज या ठिकाणी केलेला आहे. या अशा शुभप्रसंगी या सिद्धरामेश्वराच्या चरणी आपणा सगळ्यांतर्फे आमचं घराण्याचं हेच मागणं आहे की आपण पाहिलेलं आहे, 2 वर्षापूर्वी कोरोनाच्या महामारीने सगळ्या जगाला व्यापलं होतं. आता कोरोनाचा पुन्हा उद्भव होतो की काय अशी शंका प्रत्येकाच्या मनात येत आहे. अशी कोणतीही महामारी सोलापूर नव्हे तर भारताला नको, जगालाही नको आणि आम्हा सगळ्यांचं एकमेकाचं बंधुभावाचं नातं जे आहे ते यापुढे देखील सिद्धरामेश्वरांनी आमच्यावरती आशीर्वाद देऊन कायम ठेवावा. सोलापूरचं जलसंकट सिद्धरामेश्वरांनी दूर करावं अशी आपल्या सगळ्यांतर्फे त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आपणा सगळ्यांना शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेच्या शुभेच्छा देतो. प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी सगळ्यांना विनंती.